श्री स्वामी समर्थ 1901 या तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी तुम्ही अतिशय प्रभावी आणि खिळवून ठेवणारी पटकथा स्क्रिप्ट तयार केली आहे. तुमचे मनापासून स्वागत. तुमच्या कथेचा ओघ, सस्पेन्स आणि भावनिक जोडणी खरोखरच कौतुकास्पद आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही कथा खालीलप्रमाणे अधिक सुटसुटीत आणि आकर्षक स्वरूपात मांडली आहे, जी तुमच्या प्रेक्षकांना शेवटपर्यंत बांधून ठेवेल. श्री स्वामी समर्थ वजा ज्यांचं नाव घेताच नशीब जागं होतं. प्रस्तावना. हा फक्त किस्सा नाही, हा अनुभव आहे. तुला माहीत आहे का, काही कथा वाचल्या जात नाहीत, त्या मनात उतरतात. काही नावे उच्चारली जात नाहीत, ती आतून घुमतात. आणि काही व्यक्ती दिसत नाहीत, त्या अदृश्यपणे आपलं आयुष्य बदलून टाकतात. ही कथा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची. पण थांब, ही नेहमीसारखी भक्तिकथा नाही. इथे तुला मिळेल अशी श्रद्धा जी डोळे पाणावेल, असं कुतूहल की पुढचं वाक्य ऐकल्याशिवाय चैन पडणार नाही, असा सस्पेन्स की स्वामी खरोखर समोर आहेत की नाही यावरच शंका येईल, आणि असा आकर्षणाचा गूढ मंत्र जो लोकांना ऐकायला, वाचायला आणि शेअर करायला भाग पाडतो. जर तू हे ऐकत किंवा वाचत असशील तर समज स्वामींनीच तुला इथे आणलं आहे. भाग 1. अक्कलकोटमधील बंद दरवाजाचं रहस्य. सन 1998. अक्कलकोट. दुपारचे 3 वाजले होते. सूर्य तापलेला, रस्ते शांत आणि मंदिराच्या मागच्या बाजूला असलेली ती जुनी वाडा सदृश इमारत. आजही लोक तिथे जाणं टाळत होते, कारण तिथे एक बंद दरवाजा होता. लोक म्हणायचे, त्या दरवाजामागे स्वामींचं काहीतरी आहे, पण जो उगाच तो उघडायला जातो त्याचं आयुष्य उलटं होतं. गावात राहणारा रघुनाथ देशमुख हे सगळं फालतू मानायचा. त्याची परिस्थिती बिकट होती. नोकरी गेली होती, घरात पैसा नव्हता, बायको आजारी आणि डोक्यावर कर्जाचा डोंगर. त्याला श्रद्धा होती, पण आता संयम संपत चालला होता. त्या दिवशी तो संतापाने आणि हताशपणे म्हणाला, आज उत्तर मिळालंच पाहिजे. स्वामी खरे असतील तर समोर येतील. तो त्या बंद दरवाजासमोर उभा राहिला. हात थरथरत होता आणि तेवढ्यात मागून कुणीतरी हसल्याचा आवाज आला. अरे बाळा, दार उघडण्याआधी मन उघड. रघुनाथ झटकन वळला, पण तिथे कोणीच नव्हतं. स्वामींची पहिली लीला. आवाज जो दिसत नव्हता. त्या रात्री रघुनाथ झोपू शकला नाही. डोळे मिटले की तोच गूढ आवाज कानात घुमायचा, तुला उत्तर हवंय, पण तू ऐकायला तयार नाहीस. पहाटे 4 वाजता तो घाबरून उठला आणि समोर जे दिसलं ते पाहून तो थक्क झाला. त्याच्या घरात ठेवलेला स्वामींचा जुना फोटो जमिनीवर पडलेला होता, पण आश्चर्य म्हणजे काच फुटलेली नव्हती. फक्त फोटोच्या खाली एक ओळ उमटलेली होती, विश्वास असेल तर चाल, नाहीतर प्रश्न विचारतच राहशील. रघुनाथ हादरला. हे कसं शक्य आहे?
कुतूहलाची सुरुवात. स्वामी कोणासाठी प्रकट होतात? दुसऱ्या दिवशी तो थेट मंदिरात गेला. तिथे एक वृद्ध साधू बसले होते. डोळे बंद, हातात जपमाळ. रघुनाथने विचारलं, बाबा, स्वामी खरंच आहेत का? साधू मंद हसले आणि म्हणाले, स्वामी प्रश्न विचारणाऱ्याला नाही, स्वतःला हरवलेल्याला भेटतात. हे ऐकताच रघुनाथच्या अंगावर काटा आला, कारण तो खरंच संकटांच्या चक्रव्यूहात स्वतःला हरवून बसला होता.
स्वामी दिसतात की फक्त अनुभव येतात?
त्या रात्री रघुनाथने एक धाडसी निर्णय घेतला. मी त्या बंद दरवाजाजवळच झोपणार. रात्रीचे 12 वाजले. वारा जोरात सुटू लागला आणि अचानक टप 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 पावलांचा आवाज जवळ येऊ लागला. कोणीतरी चालत होतं, पण अंधारात कोणीच दिसत नव्हतं. आणि तेवढ्यात त्याच्या कानात एक स्पष्ट वाक्य गुंजलं, उद्या सकाळी तुझ्या आयुष्याची दिशा बदलेल. रघुनाथ शुद्ध हरपून तिथेच पडला. भाग 1 समाप्त. पुढच्या भागात काय घडणार? मित्रांनो, भाग 1 इथेच थांबतो, पण रहस्य अजून बाकी आहे. तो बंद दरवाजा खरंच उघडला का? रघुनाथच्या आयुष्यात सकाळी असं काय घडलं? स्वामी प्रत्यक्ष प्रकट झाले की त्यांनी फक्त संकेत दिले? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत रहा श्री स्वामी समर्थ 1901. कुठे जाऊ नका, लवकरच भाग 2 घेऊन येत आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. पुढील पाऊल. तुम्हाला या कथेच्या भाग 2साठी काही विशिष्ट संवाद किंवा चमत्काराचे प्रसंग सुचवायचे आहेत का? मी तुम्हाला ते अधिक प्रभावीपणे लिहून देऊ शकतो.